श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. तव्यावरती दोन थेंब टाकताच कमाल झाली. हे बऱ्याच स्वामी भक्तांचा अनुभव आहे की जो आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते असे दोन थेंब आहेत की जे आपण तव्यावरती टाकल्यानंतर आपल्या आयुष्यातील पंच्याहत्तर टक्के अडचणी या गायब होत असतात. खूप म्हणजे खूप प्रभावशाली उपाय आहे जो सर्वांनी करावा. आयुष्यात सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. तर पहा, प्रत्येक घरामध्ये तवा हा रोजच्या रोज वापरात असतो. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस आपल्याला तव्याचा वापर करावा लागतो. मग ते चपाती बनवण्यासाठी असोत किंवा भाकरी बनवण्यासाठी असोत, मात्र तव्याचा हा वापर भरपूर प्रमाणामध्ये प्रत्येक घरामध्ये हा केलाच जातो. तवा हा राहूचं प्रतीक आहे आणि याच्यासाठीच आपला तवा कधीही कुणालाही देऊ नये. याच्या व्यतिरिक्त आपला तवा जो असतो तो कधीही कुणाच्याही पटकन दृष्टीस येईल असा देखील ठेवायचा नसतो. यासोबतच आपला तवा जो आहे तो स्वयंपाक झाल्यानंतर म्हणजे तुम्ही चपाती बनवा किंवा भाकरी बनवा, झाल्यानंतर लगेच स्वच्छ करायचा असतो. ज्यावेळी आपण बनवून स्वयंपाक होतो आणि तवा ज्यावेळी शांत होतो म्हणजेच काय थंड होतो, गार होतो, अशा वेळी आपल्याला तवा हा स्वच्छ करायचा असतो. यासोबतच तवा जर गरम असताना आपण स्वच्छ केला किंवा त्याच्यावरती जर पाणी ओतलं, गरम तव्यावरती जर पाणी ओतलं गेलं तर अशामुळे तवा खराब देखील होतो आणि यासोबतच आपल्या घरातील राहूचा जो त्रास आहे तो वाढीस लागतो. राहूचा त्रास म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये प्रत्येक कामामध्ये अडथळे यायला सुरुवात होतात. चांगलं हातचं काम देखील जाणे जाण्यात येतं, म्हणजे जातं हातातून, चांगली संधी हुकते, असे जे प्रकार आहेत ते उद्भवायला सुरुवात होतात ज्यावेळी आपला राहू खराब असतो. चांगली नोकरी सुद्धा जाते जर आपण गरम तव्यावरती पाणी ओतलं तर. याच्यासाठीच आपल्याला वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावरती कधीही पाणी ओतायचं नसतं. यासोबतच आपण आजचा जो प्रभावी उपाय आहे तो जाणून घेऊयात. पहा, प्रत्येक घरामध्ये आजारपण असतं, शारीरिक तक्रारी असतात, भांडणे असतात आणि हे सर्व दूर करायचं असेल, आपल्या घरातील पित्रांचा त्रास आहे, पितृदोष आहे तो दूर करायचा आहे किंवा नवग्रह त्रास असेल, तुम्हाला कोणताही ग्रह त्रास देत असो आणि तो दूर करायचा असेल तर आपल्याला तव्यावरती सकाळ आणि संध्याकाळ हे दोन थेंब रोजच्या रोज टाकायचेच टाकायचे आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यायला सुरुवात होते. शारीरिक तक्रारी, घरात जर खूप आजारपण असेल तर ते सुद्धा दूर होतं. एखादी व्यक्ती आपल्या घरातील किंवा आपण स्वतः जास्त डिप्रेशनमध्ये जात असाल तरी देखील तुम्हाला हा उपाय अतिशय रामबाण उपाय आहे.
याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे फक्त दोन थेंब दूध. हो, ज्यावेळी आपण गॅसवरती तवा ठेवतो मग तो सकाळच्या स्वयंपाकासाठी असो किंवा संध्याकाळच्या असो, तुम्ही त्याच्यावरती चपाती करणार असो किंवा भाकरी करणार असो, ज्यावेळी तुम्ही गॅसवरती तवा ठेवता आणि गॅस प्रज्वलित करता त्यावेळी पहिल्यांदा आपल्याला दोन थेंब हे दुधाचे टाकायचे आहेत आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र देखील म्हणायचा आहे हे दोन थेंब टाकताना. यासोबतच आपल्या घरातील पहिली जी चपाती असो किंवा भाकरी असो जी आपण पहिली बनवू आपल्या तव्यावरती, ती नेहमी या भाकरीचे तीन तुकडे करायचे आहेत किंवा तुम्ही छोट्या छोट्या तीन भाकरी बनवू शकता, छोट्या छोट्या तीन चपात्या बनवू शकता किंवा एक एक घास का होईना आपल्याला हा काढूनच ठेवायचा आहे. तो कशासाठी, एक घास आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे, एक घास आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे आणि एक घास आपल्याला पक्ष्यांच्यासाठी बाहेर ठेवायचा आहे. असं जर आपण रोजच्या रोज नित्य करायला सुरुवात केलीत तर तुम्हाला एक्केचाळीस दिवसांपर्यंतच खूप चांगला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. घरातील शारीरिक तक्रारी, आजारपण, भांडणे, क्लेश, पितृत्रास, ग्रहबाधा जी काही असेल, इडापिडा तुमची जी काही असेल ती पूर्णपणे नाहीशी होते. राहूचा त्रास देखील कमी होतो आणि तुमची जी काही अडकलेली कामे असतील ती मार्गी लागायला सुरुवात होतात. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी नोकरीचा प्रयत्न करत असाल नोकरी मिळण्यासाठी तर ती देखील मिळते या उपायाने. अतिशय सुंदर उपाय आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना अनुभव आलेला आहे, तसाच तुम्हाला देखील येईल. पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा आणि चाळीस दिवसानंतर तुमचं अगदी आयुष्य बदलून गेल्याशिवाय राहणार नाही. आजची माहिती ही एवढीच होती. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.